नमस्कार मंडळी, Awesome Yugच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आपण सध्या सातमाळा या डोंगर रांगेमध्ये आहोत आणि मागच्या भागामध्ये आपण सातमाळा डोंगर रांगेतील 18 किल्ल्यांपैकी सर्वात महत्त्वाचा असा अहिवंत किल्ला सर केला आहे. जर तो एपिसोड तुम्ही बघितलेला नसेल तर वर दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तर अहिवंत किल्ल्याच्याच मागच्या बाजूला जवळपास 4-5 किलोमीटर अंतरावर आपण अचला या किल्ल्यावरती आता जातोय. अचला हा किल्ल्याचं स्वरूप बघता हा एक टेहळणीचा किल्ला असावा असं मानलं जातं. तर प्रवासामध्ये आपल्याला दोन छोटे आपले मित्र भेटलेत, ज्यांचं नाव आहे, तुमचं नाव सांगा रे. वैभव आणि समीर.
समीर.
वैभव आणि समीर. आणि ते इथल्याच पायथ्याशी असलेल्या गावाच्या मध्ये राहतात, नेहमी जातात. वैभव आहे 6वीला आणि समीर आहे कितवीला?
चौथीला. चौथीला.
बरं. आणि आपण जिथे जातोय तो आहे हा achala killa माझ्या मागच्या बाजूला. तर चला आपला आजचा प्रवास आपण सुरू करूया. येथे येण्याकरता नाशिकहून सर्वप्रथम वणीला गाठावं. वणीहून एसटीने पिंपरी अचलाकडे जावे. हे अंतर साधारणतः 12 किलोमीटर आहे. अचला गावात उतरून दगडपिंपरी गावाकडे सरळ चालत निघावे. हे अंतर अर्ध्या तासाचे आहे. दगडपिंपरी हे अचला किल्ल्याच्या पायथ्याचं गाव आहे. किल्ल्याच्या पायथ्याजवळ जे गाव आहे त्याचं नाव आहे दगडपिंपरी. तिथून थोडंसं चालत आल्यानंतर जवळपास 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आपण या किल्ल्याच्या खिंडीजवळ उतरतो. इथे या किल्ल्याची सोंड उतरते असं आपण म्हणू शकतो. आणि याच खिंडीजवळ इथे एक मंदिर आहे, सती आईचं मंदिर, पत्र्याच्या शेडमध्ये बांधलेलं. आणि इथून पुढे आपण आपला प्रवास चालू करतो. तर पहिला टप्पा चढून आल्यानंतर आपल्याला अजून एक छोटं मंदिर लागले. या ठिकाणी शेंदूर फासलेली हनुमानाची छोटीशी मूर्ती आहे. गडाच्या कातळ टोपीखाली गडावर जाणाऱ्या कातळ कोरीव पायऱ्या पाहायला मिळतात. तुझ्या नाकाला काय आलं? <laughs> अर्ध्या पायऱ्या चढून गेल्यानंतर कातळात वरच्या बाजूला एक 3 फूट लांब आणि 3 फूट रुंद अशा आकाराची चौरस प्रवेशद्वार असलेली एक गुहा पाहायला मिळते. गुहेत जाण्यासाठी पायऱ्या सोडून थोडं वर चढून जावं लागतं. गुहा 10 फूट लांब आहे. या गुहेतून दूरवरचा परिसर अतिशय चांगला दिसतो. याची योजना टेहळणीसाठी केली असावी असं वाटतं. गुहा पाहून परत पायऱ्या चढायला सुरुवात करावी. सो ती गुहा बघून आल्यानंतर आपल्याला कातळात खोदलेल्या पायऱ्या लागतात. स्पष्ट आणि सुअवस्थेमध्ये असलेल्या या पायऱ्या. काही पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं लागले, जे आता बुजलेल्या अवस्थेत आहे. आणि पुढे अजून काही पायऱ्या आपली वाट बघतायत. तर गडमाथ्यावर आपण आहोत आणि इथे पाण्याच्या टाक्या आहेत, एकामागे एक, 1 2 3 4 5 6, 6 टाक्या. आणि या व्यतिरिक्त या किल्ल्यावर दुसरं तसं काही नसावं असं वाटतंय, पण जो 360 व्ह्यू आहे तो थोडंसं वर गेल्यावर भेटेल. खूप मोठे मोठे झाडं वाढलेले आहेत. रस्ता कठीण आहे, पण प्रयत्न करूया चढण्याचा. चला. या टाक्यांच्या भोवतीच्या झुडपांवरती कपडे पडलेले दिसतात. कुठल्याही मोठ्या आजारातून बरे झाल्यावर गावकरी या ठिकाणी येऊन स्नान करतात. त्यावेळी ते गावातून घालून आलेले कपडे या ठिकाणी सोडून नवीन कपडे घालून जातात. आज मात्र हे टाकं सुकलेलं आहे. सो आपण आता आहोत अचला किल्ल्याच्या टॉपवर आणि हा आहे अचला किल्ल्याचा 360 व्ह्यू. इथून आपल्याला धोडप, रावळ्या जावळ्या, नंतर सप्तशृंगीगड ही लाईन दिसते. आणि हा जो डोंगर आहे याला टवळ्या म्हणतात, टवळ्या. आणि मागच्या बाजूला हा जो आहे जवळ तो आहे बैऱ्या. अचला किल्ल्याचा माथा तसा छोटा आहे, 15-20 मिनटं सफिशियंट आहे तुम्हाला पूर्ण चालण्यासाठी. इथलेच गावालेच का? कसं झालं ते काय? <laughs> अजून एक पाण्याची टाकी, तिथं पाणी नाही.
ही टाकं पाहून परत आपण जेथून प्रवास सुरू केला होता त्या प्रवेशद्वारापाशी आल्यानंतर गडफेरी पूर्ण होते. या व्यतिरिक्त या किल्ल्याबद्दल सांगायचं झालंच तर या किल्ल्यावर राहण्याची सोय नाही. जेवणाची व्यवस्था आपण आपली स्वतः करावी. पाण्याची सोय म्हणजे या किल्ल्यावर पाणी देखील नाही. आणि किल्ल्यावर जाण्यासाठी दगडपिंपरी मार्गे 1.5 तास लागतो. या किल्ल्यावर जाण्यासाठी उत्तम कालावधी जुलै ते फेब्रुवारी म्हणता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अचला हा एक दुर्लक्षित असा किल्ला आहे, म्हणून त्याला दाखवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न. कसा वाटला नक्की मला कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
You're a superhero.